उद्यापासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार पंधराशे रुपये. आनंदाची बातमी. ऑक्टोबर महिन्याचा हप्तापासून उद्यापासून जमा होणार असल्याचं या ठिकाणी अधिकृत माहिती सांगण्यात आलेली आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना पंधरा हप्ते मिळाले आहेत. आता सोळावा हप्ता हा उद्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याचं मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. ते आपण यापुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार असल्याचं या ठिकाणी अधिकृतपणे सांगण्यात आलेलं आहे. तसेच त्यांनी या ठिकाणी म्हटलं की महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून Ladki Bahin dot Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंतीसुद्धा या ठिकाणी केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख आहे. त्याच्या आधी ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथून पुढं जे येणारे सर्व हप्ते आहेत ते भेटून जाईल. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.